आणि आहे जरा बी पी डाऊन आहे, शुगर डाऊन आहे.
काळजी घ्या.
आता हजारो शेतकरी घेऊन मुंबईला निघालो आहे.
जी, अहो, मग आमचा पाठिंबा आहे बरं तुम्हाला.
हो, बिलकुल बिलकुल आहेच ना दादा.
आम्ही पाठीशी आहे तुमच्या.
आम्ही तर प्रत्येक भाषणात तुमचा उल्लेख करून सांगितलं, जेवढ्या सभा झाल्या, की सामान्य माणसामध्ये काय ताकद असते हे मनोज जरांगे पाटील साहेबांनी दाखवून दिलं म्हणून महाराष्ट्राला. आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुमच्याही सभा चांगल्या सुरू आहे.
जी जी जी. काळजी घ्या बरं तब्येतीची तुम्ही.
हो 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 दादा, हो दादा.
हा, कारण तुम्ही लई जीव लावताय, लई लई शेतकऱ्यासाठी.
आहे तुमचं असे तुमचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे सगळं शक्य होतं आणि आपण सोबतच आहोत.
काळजी घ्या, प्रश्न सोडायला कोणी राहणार नाही मग असं.
हां, ते आहे म्हणा. तुम्ही कुठे आता?
सोबत या तुमच्या. मी हॉस्पिटलला ॲडमिट आहे.
कुठे?
संभाजीनगरला.
काय तब्येत डाऊन झाली का?
हो, ते गर्दी राहते ना ते लोकांकडून, तर मग ते काय होतं, अंग दुखायला लागतं, अंग भरून जातं सगळं.
हां हां हां.
तर दौरा संपला, थोडं त्याला ॲडमिट केलं.
संभाजीनगरला आहे का?
हो, मग ड्युटी घ्यायला मी.
मग काळजी घ्या तुमच्याही तब्येतीची. आता आम्ही मुंबईला उद्या मंत्रालय ताब्यात घेतोय आणि संपर्कात राहतो काय असलं तर मग.
चालेल, काळजी घ्या.
हो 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 दादा, चालेल.
काळजी घ्या.
हां.